परवाच्या दिवशी घाई गडबडीत जात असताना एक सावनेरची महिला त्यानिमित्ताने माझ्या गाडी मागच्या मागे आली, पण ती गाडी तिला न पाहिल्यामुळे मी गाडी समोर काढून गेली. काँग्रेसवाल्यांनी त्याचा भाऊ हल्ला केला, इकडं तिकडं व्हायरल त्या निमित्ताने केलं का आमदार महिलेचा. तुम्ही आमदाराला पाहिलाय पुरणपोळ्या लाटताना, तुम्ही आमदाराला पाहिलाय पोळ्या लाटताना, भाजी बनवताना. प्रत्येक गावात गेलं तर लहान लहान मुलं आणि विशेष करून आमच्या लाडक्या बहिणी त्या मुलांना माझ्यापर्यंत घेऊन येतात. म्हणून एक जिव्हाळ्याचं नातं त्या निमित्ताने, त्या अपेक्षेने ती महिला माझ्याकडे आली होती. तिला वाटत होतं तिचा 13 वर्षाचा मुलगा जो गायब होता 4 दिवसापासून, त्याला कुठेतरी परत आणण्यासाठी आमदार म्हणून मी काम केलं. तरी तेव्हा माझं लक्ष नव्हतं, पण त्या दिवशी रात्र मी झोपलो नाही. त्या रतलामच्या एसपीला, दिल्लीच्या एसपीला, शिखरच्या एसपीला, रेल्वे पोलिसांना सन्मान्य गडकरी साहेबांच्या दिल्लीच्या ऑफिसमधून आम्ही छान मारून टाकली आणि 12 तासामध्ये त्या मुलाला हा परत खाटू श्यामजीमध्ये पकडून त्या निमित्ताने त्याला धुंडून काढलं.